महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर तीव्र शब्दात टीका करत म्हटलं की दसऱ्याला रावणाचं दहन एका व्यक्तीचं नसतं तर प्रवृत्तीचं असतं. संघाची 10 तोंडे सर्व प्रगतिगामित्वात दडलेली आहेत. त्यांचा धिक्कार व दहन झालं पाहिजे. नागपूर येथील दीक्षाभूमीवरून आज सकाळी 6 वाजता संविधान सत्याग्रह पदयात्रेचा शुभारंभ झाला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींचे पणतू तुषार गांधी यांच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा सुरू झाली. यामध्ये काँग्रेस नेते नसीम खान, सुनील केदार, अनीस अहमद, अनिल देशमुख, आमदार विकास ठाकरे तसेच महाविकास आघाडीतील पदाधिकारी व स्वयंसेवी संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले. हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपाच्या प्रवक्त्यानं दिलेल्या राहुल गांधींना जीवे मारण्याच्या धमकीचा तीव्र शब्दात निषेध केला. ते म्हणाले, महात्मा गांधींवर गोळ्या झाडणाऱ्या औलादीचा तोच विचार संघाच्या काळ्या टोपीतून आला आहे. मात्र राहुल गांधींच्या केसालाही धक्का लावला तर याद राखा. तुषार गांधी म्हणाले की लोकशाही, संविधान व सत्याग्रहाचा अधिकार जपण्यासाठी ही पदयात्रा आयोजित केली आहे. हा जनतेचा आक्रोश आहे.